महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नंदुरबार जिल्ह्यात 6 आदिवासी बहुल विधानसभा मतदारसंघ आहेत. विकासापासून दूर राहिलेल्या आदिवासी बंधू भगिनींना विकासाच्या मुख्य प्रवाहात नेऊन त्यांना खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर करण्याचे काम भारतीय जनता पक्ष विविध योजनांच्या माध्यमातून करीत आहे. या कामांसाठी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी शालेय शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, मी स्वतः आणि भाजपचे लोकप्रतिनिधी एकत्र येऊन काम करीत आहोत. त्यामुळे गेल्या 10 वर्षापासून आदिवासींच्या विकासासाठी झटत असलेल्या डॉक्टर हिना गावित यांनाच पुन्हा तिसऱ्यांदा प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन आमदार काशीराम पवारा यांनी केले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी आमदार काशीराम पवारा, लोकसभा प्रमुख तुषार रंधे, सभापती माजी सभापती सत्तारसिंग पवारा, आदिवासी आघाडीचे प्रमुख जयवंत पाडवी, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, भाजपचे तालुका अध्यक्ष किशोर माळी, युवा नेते राहुल रंधे, मार्केट सभापती KD Patil, सभापती सरलाबाई पवारा, कोडीत सरपंच आरतीताई पवारा, पंचायत समिती सदस्य सुशीलाबाई पवारा, जिल्हा परिषद सदस्य अनिता पवारा, रतन पाशरा, सामाजिक कार्यकर्ते नारायण पवारा, योगेश बादल, जगन टेलर, कांतीलाल पवारा, सुखलाल महाराज, रमण पवारा, भास्कर बोरसे, बोराडीचे सरपंच सुखदेव मालचे, ज्येष्ठ नेते साहेबराव पाटील आदी उपस्थित होते.
आपल्या दोघांना सारखं प्रेम दिलेलं आहे त्यांनी, त्यामुळे आपण तालुक्यामध्ये मनापासून काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. कुठल्याही गावामध्ये विकासापासून वंचित राहिलं नाही पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून काम करतो आहे. आज मी आपल्याला सांगेन, माझ्या ऑफिसमध्ये 70 मुलं आम्ही लावलेले आहेत. 70 मुलं का लावलेले आहे की आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जे गरीब लोक असतात त्यांचे काम झाले पाहिजे, त्यांना घरबसले काम मिळाले. पण प्रत्येक गावामध्ये जाऊन कॅम्प लावतो आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावामध्ये कॅम्प लावून जे शासनाची योजना आहे ते घरपोच लोकांना मिळाले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक गावागावामध्ये जाऊन काम करतो आहे आणि प्रत्येक योजना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे हा दृष्टिकोन आपण समोर ठेवलेला आहे.